आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा जुन्या निवृत्तीवेतन योजनेच्या संदर्भातला आहे. या विषयाच्या अनुषंगानं माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांना काही महत्त्वाची माहिती ही ग्रामविकास विभागाने विचारलेली आहे. अर्थात ती माहिती कोणती आहे आणि त्या अनुषंगाने पत्र काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्र आहे ग्रामविकास विभागाचं सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसचं. हे पत्र राज्यातील माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठविण्यात आलेलं आहे आणि या पत्राचा विषय आहे दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत आणि संदर्भ आहे शासन समक्रमांकाचं पत्र दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस. पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये वित्त विभागाकडील दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात आला आहे. वित्त विभागाने जिल्हा परिषदेकडील कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्याचा निर्णय घेण्यासाठी या प्रकरणी किती कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे व त्यासाठी शासनावर येणारा आर्थिक भार या संदर्भातील माहिती मागविण्यात आलेली होती. तरी सदरील माहिती खालील प्रपत्रात शासनास तात्काळ दोन दिवसात सादर करण्यात यावी. आता प्रपत्र काय आहे ते आपण जाणून घेऊया. अनुक्रमांक एक आणि दोन आहे जिल्हा परिषदेतील कर्मचारी, शिक्षक संवर्गातील कर्मचारी, त्यांची संख्या आणि अंदाजित आर्थिक खर्च रुपये लाखात.
जिल्हा परिषदमधील इतर संवर्गातील कर्मचारी त्यांची संख्या आणि अंदाजित आर्थिक खर्च. शिक्षक संवर्गातील कर्मचारी आणि जिल्हा परिषदमधील इतर संवर्गातील कर्मचारी यांची एकूण संख्या आणि अंदाजित आर्थिक खर्च अशा प्रकारची माहिती या प्रपत्राच्या अनुषंगाने द्यायची आहे. असं हे महत्त्वाचं पत्र महाराष्ट्र शासनाचे सन्माननीय उपसचिव साहेबांचं आहे. अत्यंत महत्त्वाचं असे पत्र आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.